बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. Mukhed तालुक्यातील लेंडी धरणग्रस्तांचा मुखेड तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. आज मुखेड तालुक्यातील लेंडी धरणग्रस्त नागरिकांचा विविध मागण्यावर मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा शेतकरी संघटनेचे नेते गुणवंतराव पाटील हंगरगेकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित होता. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष राजू पाटील यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा व अठरा वर्षावरील तरुणांना सरसकट तीन लाख एकोणसत्तर हजारचा अनुदान द्या व मुलींना पण मुला एवढेच अनुदान द्या, अशा विविध मागण्यासह मुखेड शहरामध्ये विराट मोर्चा लेंडी धरणग्रस्त नागरिकांचा करण्यात आला. मुखेड तहसील कार्यालयाचे तहसीलदार जाधव साहेबांना निवेदन देण्यात आले व पूर्ण मुखेड शहरामध्ये लेंडी धरणग्रस्तांचा हजारोच्या संख्येने महिला, तरुण मोठ्या प्रमाणामध्ये ह्या धडक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. शासन आमचे मागणे पूर्ण करावंच लागेल असे घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडले होते.
खाली करून द्यावं ही कळकळीची विनंती आहे सर्वांना. कृपया स्टेजच्या बाजूला असलेल्या खुर्च्या खाली करून.
आले, प्रशासनाने तुमची दखल घेतली, तुमचं दुःख समजून घेतलं. शिवाय पोलीस भावांनी इथं आपणाला मदत केली. आपण किती गोंधळ करत रस्त्यानं आलो तरीही ते आपणाला शांततेत इथं घेऊन आलं. गोंधळ काय करत नव्हतो आपण, थोडं शिस्तीत नव्हतो आपण, थोडंसं होतो की जिंकल्याच्या हावभावात होतो. साहजिक आहे, नवीन मुलं होतो. आणि कारण आपलं नेहमीच असतं की बिलकुल पोलिसांनी जर काठी मारली तर पोलिसाला विरोध न करता आपल्या छातीवर हात जोडलेले पाहिजे. इतक्या शिस्तीत शेतकरी संघटनेचं आंदोलन चालतं. गोळीबार जरी झाला तर पोलिसाला आपण विरोध करत नाही, कारण जाणीवपूर्वक जेव्हा आपण एखादा कायदा मोडतो तर त्या कायद्याची शिक्षा घ्यायला आपण तयार असतो, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून पोलिसांनी जे मदत केली, आपण व्यवस्थित आलो आणि पुढचा जो काही मोर्चा होईल तो व्यवस्थितच होईल. आपण ठरवलंय याच्यानंतर कुठल्याही शासकीय कार्यालयावर मोर्चा न होता आता पुढाऱ्यांच्या घरापुढे मोर्चा नेण्याची वेळ आलेली आहे. आणि पुढचे मोर्चे हे पुढाऱ्यांच्या घरी असतील, त्याची आपण नांदी सुरू करतोय. आणि उद्यापासून आपलं जे काही उपोषण चालू आहे ते चालू राहील. जोपर्यंत शासनासोबत मीटिंग होणार नाही तोपर्यंत आपलं उपोषण चालू राहील, हे लक्षात ठेवा. उद्या मेधा पाटकर येणार आहेत, त्यांचंही आपण म्हणणे ऐकून घेऊ. दिल्लीपर्यंत मुंबईपर्यंत त्यांची बातमी जाईल. पण शासन आपल्यासोबत मीटिंग करायला तयार आहे, कारण प्रशासनामार्फत जे फीडबॅक जायला पाहिजे तो अत्यंत व्यवस्थित तहसीलदार साहेबांकडून किंवा कलेक्टर साहेबांकडून तो गेलेला आहे. पर परदेशी साहेब जे तिथं पी एस आहेत ते आपल्याकडे एका काळी कलेक्टर होते, त्यांनीही ते मान्य केलंय. म्हणून आपले दिवस चांगले यायला सुरुवात झालेली आहे.
मुखेड तहसील कार्यालयासमोर लेंडी प्रकल्पासंदर्भात जे काही विविध मागण्याचं निवेदन दिलेलं आहे ते निवेदन प्रशासनातर्फे मी स्वी स्वीकृत करत आहे आणि निवेदनाच्या अनुषंगाने याबाबत माननीय जिल्हाधिकारी सर आणि आमची जी काही संबंधित यंत्रणा आहे त्यांना मी निवेदनाचा निवेदन पाठपुरावा करण्यासाठी पुढं पाठवत आहे. सर्वांनी आजचा हा मोर्चा मोर्चाचं आयोजन बारा गावचे पुनर्वसन संदर्भात महिला शेतकरी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी शांततेत पार पाडलं, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत सर्वांनी आजचं हे आजचा मोर्चा शांततेत पार पडला त्याबद्दल मी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनातर्फे आपलं अभिनंदन करतो. धन्यवाद.
कधी भेटणार आहे?
नाही नाही बोला, हॅलो म्हणायचं नाही. आज आपण पाहू शकतात मुखेड तालुक्यामध्ये लेंडी प्रकल्पासाठी महिला फार मोठ्या प्रमाणे येळकोटले होते आणि आज पाहू शकता संतापून या ठिकाणी वयोवृद्ध सुद्धा महिला आले होते. आज या ठिकाणी कशासाठी आल्या होत्या?
आपण कशासाठी आल्या?
हा
आम्हाला भलता त्रास दिला सरकारने.
हा
आम्हाला माफी मिळा. आमच्या लेकरं बाळ पाण्यात ढवात टाकले.
हा चल
आम्हाला आम्हाला सगळं समाधान भेटाव तेव्हा आम्ही तळा करू देत्या ना, तर हातोडा घेऊन फोडून टाकत्या.
हा आपण
हा, हातोडा घेऊन फोडून टाकत्या तळ्यावर जाऊन.
आपण पाहू शकता या ठिकाणी संतापलेली महिलाची संतापजनक प्रतिक्रिया या ठिकाणी आहे.
संतापून आल्या आम्ही.
आपण पाहू शकता वयोवृद्ध पुरुष महिला या आज आपण या मोर्चामध्ये उपस्थित झाल्या होत्या, त्या कशाबद्दल झाल्या होत्या, ते काय मागण्या होत्या?
आम्ही संतापून आल्या. आमच्या शेताबद्दल झाले. आमची शेती चालली, आमचे लेकरं चालले, ढवात टाकले, तळ्यात टाकले.
शेताबद्दल होत्या. यांच्या मुलांना कोणी लेकरं मुली देत नाहीत, अनेक प्रश्न या ठिकाणी मार्गी लावायचे, त्याच्यासाठी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात प्रचंड अकरा गावचे महिला या ठिकाणी मुखेड तहसील कार्यालयासमोर निवेदन देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित झाले होते आणि सर्व संतापजनक प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. सरकारने जर लवकरात लवकर यांच्या मागण्या पूर्ण केली नाही तर या ठिकाणी याच्या पलीकडचा पाऊल उचलून मोठा आक्रोशजनक आंदोलन कलेक्टरच्या साहेबांतर्फे त्यांच्या कार्यालयासमोर करण्यात येईल अशी या ठिकाणी सर्व नागरिकांनी गवाही दिली आहे. कॅमेरामॅन सोबत मी Isaac Patel, N C N news T V. नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यामध्ये जे लेंडी प्रकल्प सदोतीस वर्षापासून रखडलेला आहे त्याच्या या ठिकाणी वाचा फुटेला आपल्याला दिसून येतो. शेतकरी संघटनेचे नेते गुणवंतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली संघर्ष समितीनं आज फार मोठा प्रचंड या ठिकाणी महामोर्चा मुखेड तालुक्यामध्ये इतिहासामध्ये पहिला मोर्चा आज निघालेला असा दिसून येतो आणि या मोर्चामध्ये प्रचंड संख्येने महिला सुद्धा उपस्थित होते आणि या मोर्चाचं विशेष कारण काय आणि कोणकोणते मागण्या पूर्ण होणार आहेत आणि त्यांना किती वर्षापासून या ठिकाणी अडीअडचणी येतात आणि केव्हा त्यांना न्याय मिळेल आणि हे वीस नोव्हेंबर पासून साखळी उपोषण त्या लेंडी प्रकल्पाच्या पाळूवर चालू आहे, त्या ठिकाणी कोणकोणती दखल घेण्यात आली शासनातर्फे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. आज आमच्यासोबत पाहू शकता शेतकरीचे नेते गुणवंत पाटील जे गोरगरिबांसाठी सदैव लढत राहतात, जे तळागाळातील लोकांचे प्रश्न मांडतात आणि हा जो सदतीस वर्षापासून रखडलेला प्रकल्प होता हे मार्गी लागण्याच्या धोरणावर होता आणि ज्यावेळेस त्यांनी हे संपूर्ण शेतकऱ्यांची व्यथा पाहिली आणि हे लेंडी धरणात गेलेल्या नागरिकांची व्यथा पाहिल्यानंतर त्यांनी एक पाऊल पुढे आले आणि आज आपण पाहू शकता त्या पावलामुळं शेत आपलं धरणग्रस्तांचं किती या ठिकाणी विकास होताना आपल्याला दिसून येत आहे हे सुद्धा आम्ही जाणून घेणार आहोत. गुणवंतराव पाटील, आपण ज्या पद्धतीने ह्यांना न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी पुढाकार घेतला, वीस नोव्हेंबर पासून या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे, त्या उपोषणाला काय ह्यांना काय यांचं महत्व जाणून घेणार आहे आणि काय यांचा फायदा होणार आहे?
सदतीस वर्षापासून जे काही यांचं शोषण झालेलं आहे त्याचा आता मोबदला मिळण्याची शक्यता तयार झालेली आहे. या शेतीच्या मोबदल्यामध्ये महिलांचाही तेवढा सहभाग आहे, आम्ही ही पण मांडणी केलेली आहे. एखाद्या माझ्या बहिणीचं लग्न लग्न होऊन दुसरीकडे गेलेली असेल आणि ती धरणग्रस्त असेल, तिचाही वाटा आहे.
इथपर्यंतची आम्ही न्यायिक भूमिका याच्यामध्ये मांडलेली आहे. सगळ्या महिलांचा याच्यामध्ये सहभाग सहभाग आहे आणि शेतीचा पूर्ण मोबदला मिळाल्याशिवाय इथल्या शेतकऱ्याचं भलं होऊ शकत. घरं बांधणं किंवा पुनर्वसन करणं, त्याच्यातल्या नागरी सुविधा देणं एवढंच धरणग्रस्ताला हे न्याय देणं नाही, तर त्याच्या शेतीचा दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जर मोबदला दिला खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळेल. कारण सदतीस वर्षामध्ये या शेतकऱ्याचं जितकं शोषण झालंय तितकं कोणाचंच झालं नाही. तीन पिढ्या वाया गेलेल्या आहेत आणि ती आता मोबदला मिळून ती लढाई शक्य होण्याच्या कगारवर आहे आणि म्हणून ही लढाई
नाही, हे साखळी उपोषण चालू झाल्यापासून आपण शासनाची धोरण पाहू शकता की त्यांनी जे अनुदान काही पुढच्या गावाला भेटणार होतं ते या ठिकाणी उभा करण्यासाठी त्यांना नोटीस जाहीर केली आहे.
नाही नाही काही काही मगरूर अधिकाऱ्यामुळं असं घडत असेल, पण एखादं सँक्शन झालेलं असेल तर त्या पैशाला कोणालाही रोखता येत नाही. याबद्दल आम्ही शासनाकडे हे केली. आता तहसीलदाराला निवेदन दिलं, तहसीलदारालाही सांगितलं, त्यांनी सांगितलं की बा याबद्दल आम्ही चर्चा करू. उद्या मी कलेक्टरला भेटतो, त्याबद्दल पुन्हा सविस्तर माहिती घेऊ. एक वेळा जर सँक्शन झालेला पैसा असेल तर तो एखादा इरिगेशनचा अधिकारी तो रोखू शकत नाही, हे तेवढं वास्तव आहे. ते लोकल राजकारणामध्ये कोणा पुढाऱ्याचं ऐकून ते एखादा अधिकारी करत असेल तर त्याच्या नोकरीसाठी धोका असू शकतो, असं मी या निमित्ताने सांगतो.
उद्या जे मेघा पाटकर येणार आहेत त्या ठिकाणी त्या ठिकाणी
हा, मेधाताई ह्या नेहमी आंदोलनाच्या बाबतीत किंवा धरणाच्या बाबतीत त्यांनी बोललेलं आहे, तर आम्ही त्यांचीही बाजू ऐकणार आहे. कारण आम्ही आमच्या मंचावर सगळ्याच पुढाऱ्यांना बोलवलं आहे, सगळ्या पक्षांच्या लोकांना बोलवलं आहे, सगळ्या संघटनेच्या लोकांना बोलवलं आहे. त्यापैकी मे मेधाताई पण येणार आहेत, ते येणार असतील, त्यांचे काही सजेशन असतील, त्यांचे काही अनुभव असतील, ते शेअर करून या आंदोलनाला आम्ही मोठे करणार आहोत.
आज या आंदोलनामध्ये महिला सामील झालेत, आपल्याला काय वाटतं?
महिला ह्या त्यांना वाटायला लागले की आम्हाला हक्काची लढाई आम्हाला आमच्या बाजूने चालते आहे, आमच्या बायलेकीला देखील आम्हाला काहीतरी हिस्सा मिळणार आहे, म्हणून जास्त संख्येने आज महिला यामध्ये सामील आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकता शेतकरी संघटनेचे संघर्ष समिती अध्यक्ष राजू पाटील हे सुद्धा यांच्या नेतृत्वाखाली फार प्रचंड असा हा मोर्चा या ठिकाणी निघाला होता आणि आज आपण पाहू शकता त्यांच्या मोर्चाला यश आलेला आहे.
अरे कोळगाव तुला किती वेळा आलतो मी कोळगावला, तू लोक उठायलाच तयार नव्हते.
असा मोर्चा पहिल्या वेळेस मुखेड तालुक्यामध्ये निघालेला आहे आणि त्यांचा मोर्चा जे हजारोच्या संख्येने त्याच्यामध्ये महिला, वयोवृद्ध, तरुण पिढी उपस्थित झाले होते आणि जे विशेष रास मागण्या आहेत ते मागण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आणि आपण पाहू शकता त्यांच्या ह्या मागण्यासाठी अथक परिश्रम त्यांनी घेतल्यामुळं आज आपण पाहू शकता एक महिन्यापासून लेंडी प्रकल्पाच्या या पाळूवर रात्री बेरात्री अशा कडाक्याच्या थंडीमध्ये ते निस्वार्थपणे आपल्या स्वार्थासाठी नव्हे तर सर्व जा जनतेच्या जातीपातीच्या लोकांसाठी, गोरगरिबांसाठी ते लढत त्या अशा कडाक्याच्या थंडीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या न्यायासाठी गावोगावी ते पायपीट करत आहेत आणि सर्वांना जागृत करून आज आपण पाहू शकता भव्य मोर्चा, असा मोर्चा इतिहासामध्ये मुखेड तालुक्यामध्ये त्यांनी काढलेला होता आणि आज ह्या मोर्चामध्ये काय त्यांनी निवेदन दिले आणि कशा पद्धतीचे पुढचे प्रश्न मांडणार ते जाणूया. राजू पाटील, अशा पद्धतीचे मोर्चा आपण मुखेड तालुक्यामध्ये काढलात, तहसीलदारांना निवेदन दिलात आणि जे कर्मचारी आहेत जे पुढचे जे गाव होते ते चार गावाला अनुदान भेटल्यानंतर पुढच्या गावांना ज्या पद्धतीने आडमुठाळपणा करण्यात येतो त्याच्यासाठी आपण काय करणार?
आज जे मोर्चा निघाला आहे, आक्रोश मोर्चा जे होता त्या मोर्चामध्ये आम्हाला लेंडी धरणाला वेशसुद्धा आलेला आहे. मोठा मोर्चा लोकांनी आमच्या सगळ्याच्या हाक देऊन आज तीस दिवसापासून लेंडीवर उपोषण चालू आहे. तीस दिवसाच्या नंतर आम्ही पहिला मोर्चा काढण्यात आलेला आहे. तरी आमच्या प्रमुख मागण्या आहेत, शेतीला दोन हजार तेराचा कायदा द्यावा, नसता चांगलं दमदार पॅकेज देण्यात यावं, अविवाहित मुलांना वाढीव कुटुंबामध्ये समाविष्ट करून घ्यावं आणि सुशिक्षित बेरोजगारांना दहा लक्ष रुपये देण्यात यावं, मुला मुलींना समान हक्काप्रमाणे देण्यात यावं, पुनर्वसनाचे जे प्रश्न आहेत ते चांगल्या पद्धतीने पुनर्वसन करून त्याला न्याय देण्यात यावं. असे जे मुद्दे आमचे सात आठ मुद्दे, भेंडेगावचा विषय आहे, स्व स्वेच्छा पुनर्वसनामध्ये ते गाव घेण्यात यावं आणि हे अधिकारी जे पैसे रोखत आहेत, वाढीव कुटुंबाचा प्रश्न हा पुनर्वसनाशी निगडीत आहे. व जसं त्याने प्लॉट वाटप केले तसे पैसे देत आहे, प्लॉट कमी पडल्यामुळे पैसे देत आहे शासन. तर हे इडियाळ असेल, मुक्रामाबाद असेल, येणाऱ्या भासवाडी असेल, भेंडेगाव, हिंगोली, दोन भेंडेगाव, कोळनूर, वळंकी हे जे गावांना पैसे वाटप करण्यासाठी जे अधिकारी मुद्दामून ते आडवाडी करत आहेत ते चुकीचं आहे. कायद्यानुसार त्याला पैसे दिलंच पाहिजे. आणि मला धरणग्रस्ताला एवढी विनंती करायची आहे की तुम्ही पैसे रोखले म्हणून तुम्ही हतबल होऊ नका, कायद्यानुसार त्याला पैसे द्यावंच लागते आणि दिल्याशिवाय त्याला चुकणार नाही. हे मोर्चा पहिला आहे, हे एवढा मोठा वेस आला, ह्याच्यापेक्षा दुपटीचे मोर्चे त्या अधिकाऱ्याच्या घरावर नेऊत आपण. जर त्याने आडमुठी धरून जर आपल्यावर राबले तर आपण त्याच्यासुद्धा आपल्या गाड्या रोखण्याचं काम आपण करू. जो अधिकारी विनाकारण जर सत्वित असेल त्याची दखल घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आम्ही मुद्दामून तुम्हाला सांगतो.
नाही, आता हा ज्या मुखेड तहसीलला आपला पहिला मोर्चा आला, ह्याच्यानंतरचे मोर्चे कोण्या कोण्या कार्यालयावर आणि कोण्या कोण्या राजकीय पुढाऱ्यांच्या घरावर नेणार?
आता हे पहिला मोर्चा आपला मुखेड तहसीलवर आलेला आहे. आपले शेतकरी संघ नेते असतील, आमच्या संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी बसून, लेंडी धरणग्रस्तांचे सर्व प्रमुख बसून पुढची दिशा ठरवणार आहोत. जे राजकीय पुढाऱ्याचे घरं असतील, राजकीय पुढारी काय केले आजपर्यंत, ते काय करणार आहेत, त्याच्या पुढे त्याची भूमिका मांडलं पाहिजे. त्याने आम्हाला न्याय देणार आहेत का देणार नाहीत, हे भूमिका त्यांना मांडण्यासाठी त्याच्या घरावर सुद्धा मोर्चा निघतात. अधिकाऱ्यावर आम्ही जे रोखारोखी करत आहेत त्या अधिकाऱ्याच्या ऑफिसवर मोर्चा जातील, हे आम्ही पुढची भूमिका आमची राहणार.
आणि आता आपण पाहू शकतो आपल्या पाठीमागे तरुण पिढीचा फार मोठा भरमसाठ साठा या ठिकाणी दिसून येतो. त्यांच्या न्याय हक्कासाठी आपण जे लढत आहोत, परंतु त्याच्याऐवजी जे बारा गावच्या पुनर्वसनाचा विषय आहे ते अजूनपर्यंत मार्गी लागलेला नाही. जुन्या गावात राहण्यापेक्षा पुनर्वसनमध्ये जाऊन राहण्यासाठी नागरिक तयार आहेत, पण ते पुनर्वसन का कंप्लीट करून देत नाही?
पुनर्वसन झाले म्हणून अधिकारी सांगतात मीटिंगमध्ये, पण पुनर्वसन कुठंच झालेले नाही. नागरिक सुविधा व्यवस्थित झालेली नाहीत. पूर्ण स प्रत्येक गावचे चोवीस नागरिक सुविधा हे झाले पाहिजे, त्याची ग्रामसभा गावामध्ये घेतली पाहिजे. नागरिकाला समाधान झालं असं पुनर्वसन केल्याशिवाय आम्ही गळभरणी आणि धरणाचं काम चालू होऊ देणार नाही. आणि हे बारा गावचा प्रश्न असाच प्रलंबित आहे. दोन हजार बारापासून आजपर्यंत त्यांनी पुनर्वसन केले नाही. पाणी कोंडल्याच्या नंतर काहीच करू शकणार नाही. पुनर्वसन हे चांगल्या पद्धतीनेच आम्ही करून घेऊ आणि हे सगळे प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आम्ही लेंडी चालू करू देणार नाही. आमची
साखळी उपोषण अजून किती दिवस, किती महिने, किती वर्ष चालू राहणार?
साखळी उपोषणाला काही बेमुदत उपोषण आहे. जोपर्यंत न्याय हक्कासाठी हे सगळे प्रश्न मार्गी लागणार नाहीत, कमी जास्त थोडंफार आम्ही दोन पावलं माघार घेऊ, त्याने दोन पावलं माघार पुढे यावं आणि हे मिटून जोपर्यंत हा तुमच्या हक्काची मागण्या पूर्तता करणार नाही तोपर्यंत साखळी उपोषण चालू.
आपण या ठिकाणी संघर्ष समिती अध्यक्ष यांची प्रतिक्रिया ऐकून घेतलेली आहे की जोपर्यंत सर्व एकही गाव, एकही व्यक्ती लाभार्थी त्याच्यापासून वंचित राहू नये तोपर्यंत ते साखळी उपोषण संपणार नाही आणि साखळी उपोषण मोठ्या प्रमाणात चालू राहील. उद्याच्या तारखेमध्ये मेघा पाटकरताई लेंडी धरणावर येणार आहेत, त्याच्यासाठी या ठिकाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष राजू पाटील यांनी सर्व नागरिकांना अकरा गावातील बारा गावातील लोकसंख्येला या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की उद्याच्या तारखेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपस्थित लेंडी प्रकल्पाला राहावं अशी त्यांनी विनंती केलेली आहे. कॅमेरामॅन लोमानीसोबत मी Isaac Patel, N C N news T V Deglur.